तेरे लिए ही तो सिग्नल तोड़ ताड़ के दिल्ली वाली गर्लफ्रेंड छोड़ छाड़ के.
आया चल झुट्टा.
जीने का नुस्खा यही तूने बताया.
नाच मेरी जान होके मगर तू छोड़ के सारे
हे बघ, 1 2 3 4 गोल मारायचा, परत खाली यायचा, मारायचा परत.
टिंग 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 टिंग.
मला वाटते दीपच एक नसपांडी आहे.
याच्यामुळे चांगला झालाय का?
अशीच इच्छा आहे की सर्व कार्यक्रम एकदम व्यवस्थितपणे पार पडू दे.
हॅलो गाईज, बऱ्याच दिवसानंतर मी आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मला बरीच जण आजकाल विचारतात, दीपेश तुझ्या मोठ्या व्हिडिओ कधी येतील, पण त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला मिनी व्लॉगमधूनच फुरसत मिळत नाही आहे, मोठ्या व्हिडिओ कधी बनवू. आणि त्याच्यामध्ये युतिका ताईचं लग्न आलं आहे जवळ. सेकंड थिंग म्हणजे माझं काम पर्सनल जे काय असेल ते, आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे मेडिकलचं काम. सो त्याच्यामुळं मला रात्री झोपायलासुद्धा उशीर होतो आहे आजकाल, आणि त्यात व्हिडिओ बनवायची बोलली की त्यात अजून कंटाळा येतो आहे. कंटाळा करण्यामागचं एकच कारण की दिवसभर माणूस थकतो आणि त्याच्यामध्ये नवीन काय आयडिया आपल्याला सुचत नाही. आणि मिनी व्लॉग बनवायचे बोलले की रोजचा एक मोबाईल आपल्याला कंटिन्यू हातात ठेवावा लागतो. सो त्याच्यामुळं मोठ्या ब्लॉगकडं थोडंसं लक्ष कमी आहे. असू दे. हा व्लॉग मी ह्याच्यासाठी बनवतो आहे की उद्या आपण जाणार आहोत नागावला. म्हणजे आता युतिका ताईच्या लग्नाला बरोबर आजची 16 तारीख, 10 तारखेला तिचं लग्न आहे, म्हणजे बरोबर 25 दिवस आता राहिलेत तिच्या लग्नाला. 25 नाही, 24 दिवस राहिलेत. आणि या 24 दिवसांमध्ये आम्हाला संगीतची प्रॅक्टिस करायची आहे. संगीतमध्ये बघूया कोण कोण कुठल्या पद्धतीने परफॉर्म करते किंवा काय. सो ऑब्वियसली आमचा कझिन्स लोकांचा तर एक ग्रुप डान्स असणारच आहे. सो त्याच्यासाठी, त्याच्या प्रॅक्टिससाठी जावं लागणार उद्या नागावला. आता उद्या किती दिवस जायला लागते ते पण बघू. त्याच्यात युतिका ताईचं Bride to be he practice. त्याच्यानंतर मी कपडे घेऊन आलो. तुम्ही माझ्या मिनी व्लॉगमध्ये बघितलं असेल की मी दादरला गेलो होतो लग्नाचे कपडे आणायला आणि खूप शॉर्टमध्ये मी सगळं आटपलं आहे. जसं लग्न होईल त्याच्यानंतर मी तुम्हाला माझ्या कपड्यांचा पूर्ण टोटल खर्च सांगेन. जेवढा मी साखरपुड्याला खर्च केला होता त्याच्या कमीच लग्नाला केलं आहे. सो या जाऊया आपण उद्या युतिकाताईकडे नागावला, आत्याकडे. आज मी व्लॉगची सुरुवात का केली, कारण आता 12:30 झालेत.
उद्या मला वेळ मिळतोय का नाही, त्याच्यामुळं मी विचार केला की आताच आपण सुरुवात करूया रात्रीच. फक्त सगळ्यांना तयार करायचं आहे आता, म्हणजे यश, ॲडी इथून. सो जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की यशने आताच नवीन मेडिकल ओपन केलं आहे आणि त्याचा ब्लॉग पण तुम्ही आपल्या चॅनलवर नक्कीच बघितला असेल. तर त्याच्यामुळे त्याला कुठं बाहेर जास्त जाता येत नाही आहे आणि संगीतला सुद्धा त्याला मला हाताला धरून न्यावं लागेल. पण खरं तर त्याला वेळ नाही आहे, पण बघू कसं काय होतं आहे. आणि ॲडीशी मी आज रात्री कॉन्टॅक्ट करतो की उद्या जायचं आहे करून. सो मग तो पण रेडी राहील आणि मग डायरेक्ट मेडिकल सुटल्यावर मी नागावला जाईन. बघूया हे सगळं किती दिवसात आटपते. लवकर आटपलं तर चांगलीच गोष्ट आहे. एक 3-4 दिवसामध्ये होऊन जाईल आणि आम्हाला बाकीची पण तयारी करायची आहे. सो स्टे ट्यून, आपण आता भेटूया डायरेक्ट उद्या. तोपर्यंत झोपा तुम्ही, रात्र झाली आहे, 12:30 झालेत, झोपतो, बाय बाय. मित्रांनो, आता मेडिकलमधून निघालो मी, डायरेक्ट नागावला जातो. सगळ्यांना मेसेज करून ठेवलं आहे ग्रुपला की येतोय म्हणून. आणि आजचा दिवस खूप हेक्टिक होता. हेक्टिक का ते म्हणजे तुम्ही माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेल की मी त्याच्यामध्ये सांगतोय, आपल्याला जवळपास आता आठवडा झाला होऊन गेला, पाणी नाही आहे बिलकुल. आणि पाणी आम्हाला समोरून आणावं लागतं आहे, म्हणजे समोर बिल्डिंगमध्ये बोरिंग आहे, तिथून मग मी पाणी आणतोय. वॉशरूमला जायचे सुद्धा वांदे होत आहेत, पण काय करणार. आणि आता पाण्याचा इम्पॉर्टन्स समजतोय. ॲक्च्युली आमच्याच बिल्डिंगला पाण्याचा प्रॉब्लेम आहे, बाकी सगळीकडे उलव्यामध्ये पाणी आहे, का काय माहिती. सो जाऊया पटापट, सर्वेश भेटणार आहे मला आता जाताना. सो तो जाईल घरी, मी जाईन नागावला. पूर्ण ट्रेनमध्ये मी रील स्क्रोल करतोय करतोय, पण मला अशी मन को छू जाने वाली रील नाही मिली. त्याच्यावर मला प्रॅक्टिस करायची होती डान्सची. आणि <clears throat> तरी पण मी एक बघितलंय, ते मला थोडंसं आवडलंय, बघूया तेच करू आपण. तुम्ही बघा डायरेक्ट आता कधी बघाल, युतिकाताईच्या संगीतच्या दिवशी 8 तारखेला आहे, 8 मेला. चला जाऊया. सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत नागावला आणि इथं बघा कलर मारलाय. सो चला आता बघूया.
हाय कुठं?
Hi guys,
hi guys, कसे आहात तुम्ही सर्व?
पार्टीची व्हिडिओ बघतो तुझी, छान.
वा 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 वा,
किती बघितली, जेजुरीची पण बघितली, खूप छान, मस्त, जाम एन्जॉय केलं.
thank you thank you.
जो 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 जो.
Hi Mrunmayi, how are you?
मस्त, तू कसं आहे?
छान. आम्ही आता एक ब्रेकिंग न्यूज ऐकली, आताच एक किस्सा झाला, तू असायला पाहिजे होतीस.
मम्मी कुठे आहे? मम्मी काय आली बाहेर आहे. नाही होतो, मला समजलं, ते बाहेर आली खबर.
आता आपल्याकडे नवीन पाहुण्यांची एंट्री झाली आहे. कोण आहे सांग दिशा?
ही मुन्नाची सुनबाई, म्हणजे आमची सुनबाई आहे ही.
मुन्नाची सुनबाई.
मुन्नाची गर्लफ्रेंड.
सॉरी, मुन्नाची बायको आणि आमची सुनबाई.
अच्छा, गर्लफ्रेंड, बायको नाही झाली अजून. थांब. मुन्ना म्हणजे कोण सांग?
युतिका ताईचा मांजर.
बोका.
हा, मग मांजर आणि बोका एकच असतं.
भोका भोका वेगळा, मांजर काय दिशा.
काय यार दिशा, दिशा तुझं क्रॉशेट दाखव ना, कसा काय बनवलास तो.
नाही नाही नाही, एकदम तो गुपित ठेवायचा आहे.
गुपित आहे का?
हा, गुपित.
कशाला बनवलास तो?
वांगा.
युतिका ताईच्या रुखवतला.
ओ, ती बघ आली बघ आतमध्ये.
गाडीवरून पडलाय.
आया आया, घिसपटला डायरेक्ट. काय काय फॅशन आहे, फाटलेल्या पॅन्टी घालायची हे आले बघा.
ती बघ तिकडे बघ, तिकडे बघ, बोलवते बघ. ती बघते, शोधते आवाज कुठून येतोय, आवाज कुठून येतोय. ती बघ. आई शप्पथ. आम्ही लोक उरणवरून आलोत, मी तर कामावरून आलोय आणि सेजल आणि युतिका ताईचा अजून पत्ता नाही. दोघी जण गेलेत पत्रिका वाटायला. सो आता आम्ही आता दिशा आपल्याला आहे ना डान्स शिकवणार आहे.
बाजू बाजू.
दिशा, कुठलं गाणं घ्यायचं?
ताथय्या ताथय्या, कुठला पण तुम्ही घ्याल त्याच्यावर मी डान्स करीन.
ओके. आणि आत्या पण आहे आपल्यासोबत.
हाय.
आता करा गोड गोजरी लाज लाजरी ताई तू.
चला जरी ताई तू होणार नऊ.
ओय, मी त्याच्यावर करणार आहे.
कशावर?
गोड गोजरी लाज लाज.
हे आपल्याला समोर आरसा पण आहे.
अच्छा, समोर आरसा पण आहे.
चला.
चला चला चला.
हा, आणि दुसऱ्या लोकांना एंटरटेनमेंट आहे कारण का बाहेरून सगळं दिसते.
हम्म.
हे बघ, 1 2 3 4 गोल मारायचा, परत खाली यायचा, मारायचा परत. म्हणून यासाठी लग्नाच्या अगोदर ही सगळी गाणी बघत राहायची असतात, ते ऐकत राहायचे असतात.
हो.
समजलं.
धक, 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 धक.
एकदम फालतू.
असं असं कर, असं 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 कर, परत असं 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 कर,
हा सता. पण झाला का असाला? अरे झालं काय?
आणि चालताना मला समजतच नाही मी अशी.
कसा हसत होतो. तू नवीन फोन घेतलास?
हा त्याच्यात यायच्यात फक्त चालायचं एकदम
हा
कुठला
मध्ये असा.
काय कवर?
फोन?
आता माझा तुझा
तुम्ही जरा बघा तरी अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी
तसा मला नाही येते स्टेप शिकवली की.
मंजिरी चटक चांदणी चमचमते उंबरी.
तसा परत
तुम नहीं तूने सिखाया
जीने का नुस्खा यही तूने बताया.
नाच मेरी जान होके मगन तू छोड़ के सारे.
नाच मेरी जान ओके ओके.
आपण एक काम करू, ड्रामा क्वीन वर
करू चल बडी बडी आंखें ये असू दे.
आयडीला बोलो.
अरे तो बोलवते तरी येत नाही. तो बोलते थांब आलो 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 आलो. असा तो काय डान्स प्रॅक्टिसचा फोन करायला आला.
नाच मेरी जा होके मगन तू छोड़ के सारे किंतु परंतु. टिंग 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 टिंग. पुन्हा धक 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 धड़के दिल झनझन बोले अमृतसारी चूड़िया रात बड़ी है मस्तानी तो दिलबर चाहे कर ले कल्ला गुड़िया. टिंग डिंग टिंग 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 डिंग टिंग.
करना है.
कसा वाटला?
तुरु तुरु चालू नको जाऊ नको लांब, गुलू गुलू गालामंदी बोलू जरा थांब.
तुला
नको लांब, गुलू गुलू गालामंदी बोलू जरा थांब.
तेरे लिए ही तो सिग्नल तो.
हा अशी स्टेप आहे. उगाच काय पण सांग ना कशी स्टेप आहे.
तेरे लिए ही तो सिग्नल.
आया दिल्ली वाली
गर्लफ्रेंड छोड़ छाड़ के चल झुट्टा में तू अशी.
हा थांब ना, छोड छाड तू तिकडं आणि इथं झुट्टा करताना तू तिकडं झुट्टा करायला.
छाड़ के. हा, तू मला ढकलशील ना. तेरे लिए ही तो सिग्नल तोड़ ताड़ के दिल्ली वाली गर्लफ्रेंड छोड़ छाड़ के लगे फुलांच्या बांधून माळा
आया चल झुट्टा मेरे लिए.
तुम्ही
मंडप घाला. सो गाईज 11 वाजलेत रात्रीचे, दमलोत आम्ही आणि झाला आमचा बऱ्यापैकी झालाय.
म्हणजे ठीक झाला, म्हणजे असं नाही की काहीच नाही झालं, झालंय.
झालंय. आणि दिशा इथं क्रॉशेट बनवते. दिशा चालू केली.
नाटकं बंद करायचं एका
कर दिए बिन शराबी चेहरा तेरा गुलाबी कोई अमला बगला.
रुखवत मोडायला रुखवत. कावशी शिव्या येते. हे चल एक घे.
मृण्मयी दीदी सांग याच्यानंतर
आपला आता
हे बघ, असं केलं फक्त.
आऊ चांद और तारे सारे इन हाथों पर मैं चांद
आणि तिकड नाही, तुम्ही इकड नाही.
आणि बाई
समजतो स्वतः.
हे असं ही स्टेप हो ना. पहिलं
आया,
ठीक आहे ठीक आहे.
हे बघ तुझ्या. चांद और तारे सारे इन हाथों पर मैं चांद रखूं, इस मांग में भर दूं तारे. ये.
बस एवढा जा जा दिशा जा. हा बस. हा Yellow yellow.
दिशा लिपसिंग कर.
ID नाही.
Hi hi guys, hi guys. थोबाड
थापडवीन.
मौला तेरा मन.
किती गाण्यांवर
हाय युतिका गाईज, कुठे गेलेलीस तू?
हाय, आमंत्रण करायला.
अच्छा साई रे.
दे दे.
चला चला चला.
ए चल चल घे चल.
सो गाईज
ये ते जाऊ दे, नंतर कर.
होतच नाही,
क्यों नहीं हो रहा है?
क्यू नाही हो रहा. तरी पण 3 बसवली आम्ही गाणी, 3 एका दिवसामध्ये 3.
त्यांनी बसवले तर बोलतो हो नाही.
परफेक्ट म्हणजे 3 दिवसामध्ये बसवायचं आहे आम्हाला, कसं होणार आहे?
ते बरं नाचत होता.
चुट्ट मध्ये छोटे
हा
पूर्ण वारा किती मिनिटाचा त्यांना मला तोच करा.
त्याच्यावरच करा.
ॲडीला असतंय, ॲडी तुला पण करायचं आहे आणि यशला पण करायचं आहे.
कुठे सोने परत परत करत बसू सगळा विसरशील
यांना आधी
आणि नाही केलं त्याला खूप मारी नूडल महावे.
यश तुम्ही बाद आहात.
यश आणि यांनी नाही केलं तर मी दोघांसोबत बोलणार नाही.
आई शपथ. आणि मी नाही केलं तर?
तू तर
नाही, तू तर
तू करशील
करतास
करणारच आहेस.
आम्हाला माहिती आहे.
ना मग.
हे चला हे चला आता घेऊया, कारण आम्हाला पण उशीर होतोय. घे ना घे ना लवकर.
स्टार्टिंग दीपेश, आपण पहिल्यापासून ठरवूया स्टार्टिंगला कोणता सॉन्ग ठेवायचा आहे, नंतर
बावळट, तुम्ही शेप बसवा.
ते नंतर ठरवू, पहिले गाणे ठरवू.
सेकंड.
आधी सॉन्ग कुठलं ठरवायचं आहे ते बघा.
ए, बंद कर बंद कर.
सॉन्ग. सो गाईज आपला हा आहे संगीतचा तिसरा दिवस आणि हा दिवस आहे संगीतच्या अगोदरची रात्र, म्हणजे 11 11:30 झाले असतील आता. आणि आमचा अजून गाणा सुद्धा गप.
शेराबैलाची बैलजोडी त्याचे.
आणि आमचा अजून गाणा सुद्धा सिलेक्ट नाही झालाय. आता आम्ही त्यासाठी आलो आणि युतिका ताईचा Bride to be सुद्धा करायचा राहिला आमचा. तर आत्ता आम्ही चाललो केक आणायला. तर पाऊस पण
पाऊस पण आहे.
आणि गाईचा पावसाचा काय चालला माहित नाही, पण आता मी पावसाचे धन्य करते की आता गेलाय.
आहे
धन्य
आणि उद्या आला मग
खरं
नाही रे,
नाही. आता आहे ना 3 दिवस आला नाही पाहिजे पाऊस, आणि नंतर मला तरी चालेल,
आली जी नंतर तुफान आला इथं ना तरी मी येईन इथं पावाला.
नको रे, डायरेक्ट जून मध्येच ये, आता नको येऊ मे मध्ये.
कारण आता मांडव घातला होता काय,
हे बघ, हा बघ, तो बघ.
भिजला सगळा.
भिजला मांडव.
छोटेवाली वेंटो वगैरे नाही काय बनवलेले?
ऑर्डर असतात.
अच्छा, आता तर बनवूच नाही शकत आता तर.
आम्ही इथं गोसपाड्यामध्ये आलो केक घ्यायला आणि एक भेटलाय आम्हाला नशिबाने,
आणि तिला आवडतं चॉकलेट फ्लेवरचा केक, बट आता आमच्यात ऑप्शन नाही.
म्हणून आम्ही घेतले स्ट्रॉबेरी.
हे नाव कर याचा, Yutika's bride to be.
B to B, B to B,
B to be काय B to be?
bride to be ना.
हा, bride to be, Yutika's bride to be. दुकानचं हे मी हे टॉर्च केलंय ते दाखव.
टॉर्च नाही केली आम्ही.
मी केलंय ना, तू दाखव.
केक कट्टा.
Yutika's bride to be.
Yes. आणि दिशा पण थांबलेली आहे इथं बाहेर, म्हणजे उगच उगच सोबत येते.
चपला आता मला काढायला नंतर.
टॉर्चमध्ये पेमेंट करते.
आणि झालाय आता आम्ही घेतलाय.
आणि याचे पैसे मला दीप देणार आहे.
हो, नंतर देणार आहे मी तिला 500 रुपये.
बापरे, वाव.
आणि आताच मी पण आलोय आणि मी याच्या आधी गेलो होतो थोडंसं काशीनाथ काकांकडे, आणि ते का गेलो होतो ते तुम्हाला लग्नाच्या दिवशी समजेल. So excited excited?
Yes, आणि थोडा इमोशनल.
नाही, लग्नाच्या दिवशी तुम्हाला सगळं कळेल. एक नंबर, एकच नंबर झालाय सगळा.
बसा बसा रडू बिचारी युती दादा.
सो येस, बघा आता मला बोलते फार्मसीज लोकांना गाड्या चालू करता येत नाही, स्वतः बसली, हिचा पण तोच प्रॉब्लेम झालाय.
अरे ना, गाडीच खराब आहे.
आता दिशा चालू करेल.
आता ही जी गाडी आम्ही आणलेली आहे इथे ती पडलेली आहे बंद.
बंद.
म्हणजे ती बंद पडले की नाही माहिती नाही. सेजलच्या इथून सुरू होतं, आमच्या इथून सुरू नाही होत आहे. आणि वाजले आता माहिती नाही.
बेकार सीन. मी आता आलोय उरणवरनं आणि आम्हाला उरणचा पल्ला वाचला आमचा, पण इथं गाडी बंद पडली. सो आता जाऊया, ढकलून
गोसपाड्यावर आहे बघा, आम्ही गोसपाड्यावर आहोत. इथे आम्ही इथून केक कट्टामधून केक घेतला आणि तिथेच आमची गाडी बंद पडली. आता आम्ही आता धक्के मारत मारत.
आणि गाईज, या लोकांनी शाण्या माणसाकडे केक दिलाय, तो एकदा असा असा हल्लाय,
दे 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 इथं दे, इथं दे. तो ऑलरेडी हिने केक दुकानाच्या बाहेरच त्याचं काहीतरी केलं आहे.
तो असा वाकडा पडला गाईज.
The only thing I hate in rainy seasons.
आता guys आणि दीपू दादा इथे स्ट्रगल करत करत
आणि आम्ही फक्त चालत टाइमपास. आमचा आमचा आम्हाला फक्त एकच भीती आहे, कुत्रे मागं लागणार आहेत आमच्या.
ढकला जरा टाकून एकदाच गट्टार.
चालू नाही होत रे. अरे मारली सगळं झालं. टोचन नको, राहू दे चल. नको रे, नको मारूस, जाऊ चालत सावकाश.
इथंच आहे, जवळच आहे.
इथंच आहोत.
आणि आता आम्हाला एक थोडा कंटेंट भेटलेला आहे, गाडी नाही सुरू होत आहे तर. आणि एक दादानी आता विचारलेला दीपला की धक्का मारत मारत नेतोय म्हणून त्याच्या गाडीनी, बट दीपने ते इन्कार केला कारण आम्ही होतो म्हणून I guess. आणि तेच असला पाहिजे रिझन, नाही तर आम्ही चपलानी मारू. त्या गेला असताना आम्ही इथं येतोय.
आणि गाईज, आज दीपू दादाला आम्ही आमच्यासोबत हाणला आहे, पण पुढच्या
मला वाटते दीपच एक नसपांडी आहे.
याच्यामुळे सगळा झालाय गाईज.
हे बघा, आता आम्ही देवला जवळ आलोय तरी पण आमची गाडी चालू नाही होत आहे.
गलती मेरी नहीं थी का गई.
आणि मी कंटिन्युअस हा ब्लॉग केलाय, कंटिन्युअस म्हणजे स्टॉप नाही केलाय, पॉज नाही केलाय, काय नाही केलंय. हो रे बाबा हो.
ते आहे ना, असं वाटतं फेका मी गाडीला, पण गाडी आपली नाही.
गाडी नाही भैया, अपनी गाडी नाही आहे. सेजलची असती तरी तर ठेवून गेलो असतो, बट गाडी अपनी नहीं है.
धाव.
धाव धाव, कुत्रे मागं लागू दे.
आता दीपू दादा गाईज बारीक होईल
हा, त्याला सांगितलं त्याचे कपडे लूज होणार आहेत उद्या, संगीत आहे आमच्या ताईचा.
आणि तो पतलू सारखा होईल गाईज.
आणि या पावसाने खूप मूड ऑफ केलेला आहे आमचा.
तो गाईज, आम्ही असं घरातल्या घरात छोटासा तोडका मोडका डेकोरेशन करतोय.
भाऊ दे, मी बोलते भाऊ.
कारण सध्या आमच्याकडे काय अवेलेबल नाही आहे. लाईट पण गेली आहे. आम्ही 4-5 जणच आहोत. सो करूया आपण पटापट कुकी डेकोरेशन, कुकी.
कुकी डेकोरेशन चालू आहे, कुकी.
आणि सेजलचा अवतार बघायचा. गाईज रात्रीचे 2 वाजायला आले. किती वाजले
हो, 2 वाजतील आता. 2 वाजायला लागले.
आणि अजून काहीच पत्ता नाही. उद्या डान्स आहे, उद्या संगीत आहे, कुछ भी नाही.
स्वतः टाइमपास करत बसलाय नुसता, उठत पण नाही कधीशी.
हिने सगळं पसारा केली होती का ताईने इकडं.
रुकवत
सेजल बघा इथं फेशियल करते, मी मोबाईलवर चॅट करते, दिशा तिचे चॅटिंग वाचते, मी इथं बसलोय.
वाचत नाही. मी तुझ्या इकडं बघते कधी उठशील तो. अर्धा तास झाला उठत नाही. उठ
एसी लाव.
उठ आधी.
सो गाईज आता आम्ही युतिका ताईचे फोटो काढतो अगोदर. तिची तयारी पण झाली आहे आणि खालती केक आम्ही आत्ताच आणलाय, तुम्ही बघितलं असेल.
नाही टाकलं. आत्ताच 11 वाजता गेलेलं केक आणायला.
आणि एक सॅश पण आणलाय, सॅश सुंदर
थोबाड माझा कसा दिसते त्याच्यात.
बापरे, अच्छा, म्हणून
दिसते, सुंदर
काय नाही सुंदर बिंदर.
मेसेज करायला बोललो.
सुंदर. चला गाईज, रात्रीचे 12:45 वाजलेत आणि आपण आता
बघूया
अच्छा ठीक आहे, मग उद्या
फोटो काढून लगेच डान्सची प्रॅक्टिसची सुरुवात करूया, कारण उद्या सकाळी लवकर उठायचं आहे.
नाही नाही, ठीक आहे, उद्या बोल.
7 वाजता युतिका ताईची मेहंदी आहे, 8 वाजता आपल्याला वड्यांचा पीठ मळायचा आहे, 1 वाजता आपल्याला वडे तळायचे आहेत आणि संध्याकाळी संगीत चालू होईल.
ठीक आहे, उद्या बोल, नंतर बोलते. समजले. बरोबर, आता मी Bride to be जाणार मॅडमची.
सो एवढे सगळे प्रोग्राम उद्या असणार आहेत. सो कंटिन्यू राहा.
उद्या ते पीठ मळायला बायका येतील तेव्हा आपण प्रॅक्टिस करू. म्हणतील आपल्या पायांच्या आवाजाने करून घेऊ.
आत्ताच करायला लागेल आम्हाला.
नको तर झोपूया, मला फेशियल करायची आहे.
ए फेशियल, मी आलो कशासाठी?
आणि गाईज, हा माणूस मला गाणं एडिट करून देत नाही माझे.
मी आलो कशासाठी?
काय करशील?
गाणं
चंदा नाही, मायने मायने में रूप तेरी बोल रहा है कागा, जोगन हो गई तेरी दुलारी, मन जोगी संग लागा, टीडिंग टीडी डी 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 डी.
लागलीस इथंच पुढं.
उंगली पकड़ के जैसे सिखा दे, गोदी उठा लेना माँ, आंचल से मेरा मुंह पोछ लेना, मैला सा लागे जहाँ,
कडके
शेंबूड लागले मुळे.
आई हो उरे
तू ओ जी जी, ओ जी जी, क्या कह के उनको बुला, असं काय
जी ओ जी जी,
बुलाओगी, दूल्हा बन के जो आएंगे,
दूल्हा बन के वो आएंगे, ओ जी, आणि असा.
जी जी
बोलो तो तुम्ही दोघे एकमेकांना स्टेजवरून ढकला.
जी जी तिथं पडल नाही तो. काय रे, काय बोलतो?
आता युतिका ताईचा उद्यापासून लग्नाची तयारी सुरू आहे आणि परवा तिचं लग्न होईल. कसं वाटतंय तुला?
इमोशनल वाटते खूप आणि खूप आनंदही होते. खूप घाई गडबड चालू आहे सर्व घरात. तर अशीच इच्छा आहे की सर्व कार्यक्रम एकदम व्यवस्थितपणे पार पडू दे. And thank you everyone for bride to be party and cake.
Congratulations and celebration.
Congratulations. बस एवढंच.
Wishing you very many congratulations and all the best for your लग्न and after marriage life and happy.
For your लग्न.
Thank you very much everyone.
चला युतिका ताईचा
Be happy, healthy and always be the person you are.
Auspicious. थांब, आपण तिला पहिले भरवू.
We'll always love you, Dev.
ए थांब, उपवास आहे माझा.
कसला उपवास आहे? दिशा खाईल.
बाकी सगळ्या बी खा चला. ई.
आता भरवाचा नाही मग काय.
हा, बरोबर आहे.
Strawberry flavour.
मी लगे आलो हावऱ्यासारखी खायला.
हे घेतलास ना व्लॉग मध्ये तर बघ.
नाही, आम्ही तर सांगितलं मी तुला चॉकलेट फ्लेवर आवडतं केक मधला अशी पण.
मृण्मयी.
उपवास
एकादशी दुप्पट खाशी.
नाही खात आम्ही दुप्पट.
आपल्यासारख्याला रात्री पोटात काय नाही जाणार, हिला बोकड दिलं तरी काही रात्रभर.
मला बोकड पहिली गोष्ट आवडतच नाही.
गाईज, केकच्या लेयर्स बघा एकदम परफेक्ट आणि मॉइस्ट स्पॉन्ज पण एकदम खतरनाक.
एक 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 असं एक डोक्याला डोक्याला बांध.
मस्त आहे, मस्त आहे केक एकदम.
हा, मस्त आहे.
इकडे बघा, रुखवतला क्लिंज रॅप लावतायत दिशा आणि युतिकाताई. आणि सगळं रुखवत बघा तिकडं. नंतर तो आम्ही सगळं सेट करू लग्नाच्या दिवशी. सो गाईज, मी सध्या ऑन the way आहे माझ्या प्रवासामध्ये आणि हा ब्लॉग मला एंड करायचा राहून गेला होता संगीतचा आणि युतिकाताईच्या ब्राईड टू बीचा BEHIND THE SCENES. So हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया युतिकाताईच्या लग्नाच्या सर्व ब्लॉग्समध्ये, तुम्हाला खूप जास्त मजा येणार आहे. मी आताच सर्व ब्लॉग्स एडिट केले ट्रेनमध्ये आणि आताच मी एक प्रवास संपवून पुन्हा घरी चाललोय, ते पण ब्लॉग्स तुम्हाला बघायला भेटेल. तर खूप जास्त एक्सायटेड मी सुद्धा आहे, तुम्ही सुद्धा व्हा आणि आपल्या अपकमिंग ब्लॉगला नक्की भरभरून प्रतिसाद द्या चांगला आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.